इंदुरा सी.बी.एस.ई. मध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. वसमत तालुक्यातील सीबीएसई बोर्डाची मान्यता असणाऱ्या एकमेव इंदुरा इंग्लिश स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त सुभेदार श्री लिंबाजी मारुती गोरे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुभेदार गोरे साहेबांनी विद्यार्थ्यांना सैन्य दलातील विविध अनुभव सांगितले. शाळेतील 45 विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले व देशवासियांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री लिंबाळकर सर यांनी विविध वाड्यांच्या साहाय्यानं गीत गायन व कलाकृतीचं सादरीकरण केलंय. सुभेदार गोरे साहेबांनी मनोगतातून शाळा राबवत असलेल्या नवनवीन उपक्रमाबद्दल, माजी सैनिकांना दिलेल्या सन्मानाबद्दल गौरवोद्गार काढले व शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेनं स्वातंत्र्य दिनानिमित्ताने घर घर तिरंगा, सेल्फी विथ तिरंगा, चित्रकला स्पर्धा अशा विविध उपक्रमात सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजुम मॅडम, परिणिती पानखडे व हर्षिका पांडे यांनी केले. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी विविध फळाची माहिती व उपयोगिता सादर केली. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, उपप्राचार्य व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अनिता चव्हाण.
ATV news, बातमी जनकल्याणाची.